सर्वांना मित्रांनो, Sonai Enterprises सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ आपण यासाठी बनवतोय की बघा, सगळ्यात जास्त पाऊस पडला आहे आपल्या पाथर्डी भागामध्ये, शिरूर, कासार, आष्टी वगैरे किंवा पूर्ण महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी पाऊस पडलेला आहे आणि त्या पावसामुळे शेतकऱ्यांचंही नुकसान झालेलं आहे. आता बरेच जण शेतकरी बोलतात की आमची जी नुकसान भरपाई आहे त्यासाठी आपल्याला दरवर्षी जी तक्रार करावी लागते, तर ती तक्रार करायची आहे. तर मित्रांनो, <coughs> तक्रार करायची यावर्षी गरज नाही आहे. रूल चेंज झालेला आहे. तुम्ही फक्त पीक पाणी करताय तर पीक पाणीच्या पिकावरती तुम्हाला जे पर्सेंटेज येणार आहे सरकारकडून, तर पीक पाणी केल्यानंतर जी विम्याची पावती असते त्यावरती आपण पीक पाणी करतो, तर त्यावरतीच पर्सेंटेज येणार आहे आपल्याला. तिथे लॉस जो आहे, क्रॉप लॉस इंटिमेशन किंवा क्रॉप लॉस दाखवायची गरज नाही आहे मित्रांनो. हे सर्वांनी काळजी घ्यायची. त्यामुळे आपल्याला टेन्शन घ्यायची गरज नाही, शेतामध्ये जाऊन फोटो वगैरे काढायची गरज नाही आहे. कारण की सरसकट सरकारने जर 15% द्यायचं ठरवलं तर सर्वांना 15%, 25 ठरवलं 25%, 50 ठरवलं 50%, म्हणजे अशा पद्धतीने सगळ्यांना जे विमा भरला आपण त्या पद्धतीने आपल्याला ही मदत भेटणार आहे. तर मित्रांनो, ही सर्वांनी काळजी घ्यायची आहे.